प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये फायनली सावनीला चितपट करत सईला कोळी कुटुंबात प्रवेश मिळालेला आहे. 17 फेब्रुवारीच्या भागामध्ये मुक्ता आई एकविरेच्या इथे उभी असते आणि आता तिच्या मनाची द्विधा अवस्था चालू असते. ती आई एकविरेला सांगत असते, म्हणजे मला जो मार्ग कल्याणकर वकिलांनी सांगितलेला आहे त्या मार्गाने जाऊन मी या सगळ्यामध्ये आता खरंच हे चुकीचं पाऊल उचलू का? म्हणजे हे जे काही पाऊल उचलायला मला सांगण्यात आलेलं आहे ते पाऊल चुकीचं आहे ही गोष्ट मला समजते, पण हे चुकीचं पाऊल उचलू की नको उचलू यासाठी मला तुझ्याकडून कौल पाहिजे. माझं मन मानत नाही आहे. जरी सावनीने मला फसवलं असलं, माझ्याकडून चुकीच्या मार्गाने सही घेतली असली तरी माझं मन हेच चुकीचं पाऊल उचलायला धजत नाही आहे. मला हेच करण्यासाठी मला खूप भीती वाटते आहे. त्यामुळे आई एकविरा तू मला कौल दे. जे कल्याणकर वकिलांनी सांगितलेलं आहे तेच सगळं मी करायचं आहे का आणि त्याच मार्गावरती मी जायचं आहे का? तुझा कौल मला पाहिजे, त्याशिवाय मी पुढे जाणार नाही. असं म्हणत मुक्ता आता देवी आईचा कौल मागत असते आणि त्याच वेळेला आई एकविरा मुक्ताला फायनली कौल देते. मुक्ताला आई एकविरेने कौल दिलेला असतो की हो, जे काही आता वकील सांगतायत तेच तू कर. असं म्हटल्यावर ती मुक्ता खूपच खुश होते आणि आई एकविरे तू जो काही मला कौल दिलायस ना या कौलप्रमाणेच आता मी वागणार आहे आणि आता काहीही झालं तरी उद्या सावनीला फसवून सही घेणार. आता इकडे आई एकविरेचा कौल प्रमाण मानत तिने ठरवलेल्या सगळ्या गोष्टी करायला ती आता तयार असते. तोपर्यंत ती आदित्यच्या रूममध्ये येते. आदित्यच्या रूममध्ये आल्यावर ती छानपैकी त्याच्या पांघरून टाकते, त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते. तितक्यात तिथे सागर येतो आणि दार उघडून आत आल्यावर ती मुक्ता म्हणते, हळूहळू, म्हणजे जास्त तुम्ही गडबड करू नका, कारण ना या सगळ्यामध्ये आता म्हणजे त्याला ना झोप लागलेली आहे. यावरती सागर बाहेर येतो आणि म्हणतो, तुम्हीच तर मला बोलवलं होतंच ना, म्हणून तर मी इकडे आलो होतो. तुम्ही मला फोन करून सांगितलं की धावत पळत या म्हणून मी आलो. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, हो, कारण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं आणि याच कारणासाठी मी इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सागरला पाणी देते आणि बसा, जे काही मला तुम्हाला सांगायचं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट ऐकून घ्या. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सागर म्हणतो, तुम्ही सुद्धा बसा, नक्की काय झालंय मला सांगाल का? यावरती मुक्ता म्हणते, आज मी आदित्यच्या स्कूलमध्ये गेले होते. मुक्ताने आदित्यच्या स्कूलमध्ये जात आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत घडलेल्या त्या सांगायला सुरुवात केलेली असते. कशा प्रकारे कल्याणकर वकील तिकडे आले, कशा प्रकारे कल्याणकर वकिलांनी या सगळ्यामध्ये आता म्हणजे आपलं हे केलंय आणि सावनीला चितपट करण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला मार्ग सांगितलाय, हे सगळं सगळं आता ज्या वेळेला ती सागरला सांगते त्यावेळेला पुढचा आपला प्लॅन आता हा असणार आहे. आपल्याला या सगळ्यामध्ये आता म्हणजेच तिची सही घ्यायची आहे. यावरती सागर म्हणतो, पण हे कसं शक्य आहे, काय बोलताय तुम्ही? यावरती मुक्ता म्हणते, काळजी करू नका, कल्याणकर वकिलांनी पेपर तयार करून दिलेत की तिने फसवून आपल्याकडून ह्या पेपरवरती सह्या घेतल्यात, हे तिने स्वतः मान्य केलेलं हे असे पेपर आहे ते. यावरती अर्जुन इकडे सागर सांगायला लागतो, पण आपण कशी सही घ्यायची याच्यावरती? मुक्ता म्हणते, ते काम तुम्ही माझ्याकडे सोपवा. यावरती सागर म्हणतो, ते कसं काय, सांगा बरं आपण कशी सही घ्यायची आहे? मग मुक्ता त्याला आपला प्लॅन समजावून सांगते. ज्या वेळेला आता इकडे मुक्ता आता तिची सावनीकडे सही घ्यायला जाईल तेव्हा सागर कंटिन्युअसली सावनीला फोन करून इरिटेट करेल, तिच्यावरती उगाच आरोप करेल, खोटे नाटे आरोप करून तिला आता या सगळ्यामध्ये चिडवेल आणि जो प्रकार तिने केला तोच प्रकार आता सागर करणार. म्हणजे ज्या वेळेला सही घेण्यासाठी इकडे कल्याणकर वकील आणि सावनी आलेले असतात तेव्हा मुद्दामच सागरला चिडवण्यासाठी, त्याला ॲग्रेसिव्ह करण्यासाठी आता इकडे सावनीने नको नको ते बोलून त्याला चिडवलेलं असतं आणि मग सागरने रागाच्या भरात सही केलेली असते. तोच फॉर्म्युला आता आपण वापरायचा. हे सगळं सगळं आता मात्र त्याला मुक्ता समजावून सांगते आणि सागरला मुक्ताचा प्लॅन खूपच आवडतो आणि त्यावरती सागर म्हणतो, कमाल, तुम्हाला ना म्हणजे साष्टांग दंडवतच घालायचं मन माझं करते. म्हणजे तुम्ही डेंटिस्ट झालात खऱ्या, पण तुम्ही डेंटिस्ट कमी, तुम्ही ना डिटेक्टिव्हच जास्त वाटता. प्रत्येक गोष्टीमध्ये कशा पद्धतीने सिच्युएशन हँडल करायची हे फक्त आणि फक्त तुमच्याकडून शिकावं. कमाल आहे हं तुमची मुक्ता, असं म्हणत आता इकडे सागर या सगळ्यामध्ये तयार होतो. या सगळ्यामध्ये सागरने आता मुक्ताला साथ देण्याचं ठरवलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग मात्र आता दोघांचं प्लॅनिंग ठरतं. वाट असते ती फक्त दुसऱ्या दिवशीची पहाट उजडण्याची. मग कधी एकदा सावनीच्या रूममध्ये जातोय असं मुक्ताला झालेलं असतं. सागर आणि मुक्ता या दोघांनी ठरवल्याप्रमाणे आता सावनीची वाट लागणार असते. सागर म्हणतो, तरीसुद्धा मला भीती वाटते मुक्ता. मुक्ता सांगते, काळजी करू नका, आई एकविरेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आई एकविरेने पण मला कौल दिलाय की ह्या सगळ्यामध्ये आपण हे करणं योग्यच आहे, असं म्हणत मुक्ता सागरला समजावते. तोपर्यंत इकडे सईसाठी सँडविच मागवलेलं असतं, पण सई काही सँडविच खायला तयार नसते. सई सांगते, मला हे सँडविच नको आहे, मी हे सँडविच खाणारच नाही आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चिडलेली सावनी म्हणते, काहीही झालं तरीसुद्धा हे सँडविच तुला खायलाच लागणार आहे. काही झालं तरीसुद्धा हे सँडविच जर तू खाल्लं नाहीस ना तर मात्र गोष्टी आता खूप हे होतील. यावरती ती सांगते, मला पोहे पाहिजेत. मी म्हटलं ना की मला पोहे पाहिजेत म्हणून, तरीसुद्धा तुम्ही मला पोहे का देत नाही आहात, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, हे बघ, नंतरच्या वेळेला बघेन पोहे वगैरे काय खायचे असतील ते, पण आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये तुला पोहे मिळणार नाहीयेत. जे काही तुझ्यासमोर आणलेलं आहे ना ते समोरचं तुला आता खायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सई चिडते आणि सई सांगायला लागते, ते काही नाही, मी अजिबात हे खाणार नाही आहे, मी हे खाणार नाही, तू मला या सगळ्यामध्ये हे खाण्याचा फोर्स करू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सईच्या अंगावरती धावून जाते, सईला मारण्यासाठी हात उगारते. त्यावेळेला मात्र आता सई सांगते, जर तुला मला मारायचंच होतं ना या सगळ्यात तर तू मला इथे आणलंसच का? इथे आणायची गरजच काय होती? मला माझ्या मुक्ताईकडे ठेवून द्यायचं होतंच ना. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी अधिकच चिडते आणि आता अजूनच ती थोबाडीत देण्यासाठी पुढे येते. सई बिचारी घाबरते आणि आता तिच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करायला लागते. सई रडायला लागते. त्यावेळेला सावनी अधिकच चिडते आणि हे बघे, जास्त शहाणपणा करू नकोस, खायचं असेल तर खा, नसेल खायचं तर खाऊ नको, असं म्हणत ती आता चिडलेली असते. त्यानंतर मग आता ड्रिंक्स घेत ती आता बसलेली असते आणि चेक आणि मेट करत ती आता तू कधीही जिंकू शकणार नाहीस मुक्ता असं म्हणत ती आता मुक्ताच्या बाबतीत विचार करत असते की काहीही झाली तरी या मुक्ताला मी या सगळ्यामध्ये जिंकूच देणार नाहीये. ही मुक्ता जे काही करते ना या सगळ्यामध्ये तिला वाटत होतं की मी अशी जिंकेन, मी तशी जिंकेन, पण ही मुक्ता बिलकुल जिंकलेली नाहीये. या मुक्ताने या सगळ्यामध्ये तोंडावरती आपटलेली आहे. काहीही झालं ना तरी आत्ता माझ्यापासून जिंकणं हे तिला कठीणच आहे असं म्हणत ती आता ज्यावेळेला चेकमेटचा गेम खेळत असते किंवा चेसचा गेम खेळत असते त्याच वेळेला तिकडे मुक्ता येते आणि मॅडम अहो या हॉस्पिटॅलिटी फॉर्मवरती तुमची सही आम्हाला हवी आहे असं म्हणत ती आता सही घेण्यासाठी इकडे आता सावनीकडे आलेली असते. त्यावेळेला सावनी म्हणते, हे बघे कसली सही, तुम्ही कसले हे फालतूचे फॉर्म आमच्याकडून फिल करून घेताय. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते मुक्ता, नाही मॅडम तुम्ही ना इथे राहताय ना, इथली सर्व्हिस तुम्हाला कशी वाटते, इथली हॉस्पिटॅलिटी तुम्हाला कशी वाटते आणि त्या संदर्भातले हे सगळं आहेत डॉक्युमेंट्स, तुम्ही एकदा बघून घ्या बरं. यावरती आता इकडे सावनी म्हणते, हे बघे ते डॉक्युमेंट्स बघण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे, तू उगाचच या सगळ्यामध्ये मला आता ते डॉक्युमेंट्स दाखवू नकोस. मुक्ता म्हणते, मॅडम एकदा चेक तर करून घ्या ना, तुम्ही बघा तर या सगळ्यामध्ये तुम्हाला समजेल की आमची सर्व्हिस किती चांगली आहे आणि तुम्ही सुद्धा या सर्व्हिसला रेटिंग करू शकता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सावनीला आता प्लॅनप्रमाणे सागरचा फोन येतो, कारण ज्या गोष्टी आता घडलेल्या असतात तिच्यासोबत त्याच गोष्टी तो घडवत असतो आणि तो सावनीला फोन करतो. सावनीला फोन करून तो चिडवण्याचं काम करतो की काय चाललंय तुझं, म्हणजे तू आम्हाला हरवण्याचा प्रकार करत होतीस का? तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू आम्हाला कधीही हरवू शकत नाहीयेस, काहीही झालं ना तरी आम्हीच तुला चितपट करणार. असं म्हटल्यावरती मग मात्र सावनी म्हणते, जा रे तुझं काय चाललंय? यावरती सागर म्हणतो, फसवून तू आम्हाला सह्या घेतल्यास, पण तुला काय वाटतं अशा फसवून सह्या घेऊन तू आता एका मुलीची कस्टडी घेऊ शकशील का? अजिबात नाही. सई ही मुक्ता यांचीच होती आणि ती मुक्ता यांचीच राहणार आहे. तू या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाहीयेस, ही गोष्ट लक्षात घे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मुद्दाम सावनीला चिडवण्याचा जो काही प्लॅन असतो तो प्लॅन आता वर्कआउट होत असतो आणि या सगळ्यामध्ये हा प्लॅन ज्या वेळेला वर्कआउट होत असतो त्यावेळेला सावनी चिडते आणि हे बघ ए सागर, तू माझं काहीही वाकडं करू शकत नाहीयेस, काहीही झालं ना तरीसुद्धा तू मला कोणत्याही प्रकारे या सगळ्यामध्ये अडकवू शकत नाहीस, कळतंय का तुला? असं म्हणत आता मात्र इकडे ती सागरवरती चिडलेली असते. सागरवरती चिडल्यामुळे ती आता काहीही बरळत असते आणि तोच फायदा घेऊन मुक्ता आता सांगत असते, मॅडम अहो सही द्या ना, मॅडम सही द्या ना. यावरती आता अधिकच ती चिडते, काय चाललंय ग तुझं, सारखं सारखं सही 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 असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रडायला लागते सई. सई रडायला लागते आणि ती म्हणते मला हे नको आहे, मला सँडविच नको आहे, मला ना पोहेच पाहिजेत, असं म्हणत सई तिकडे रडायला लागते. इकडे आता सगळा हा गोंधळ चालू असताना सावनीचं डोकं आऊट होतं. ए तू गप्प बस, जे दिलंय ते सँडविच खा. मुक्ता म्हणते मॅडम सही करा ना. इकडे सागर म्हणतो काही नाही, तू ना हरलेलीच आहेस, तू पूर्णपणे हरणार, आई म्हणण्याच्या तू लायकीचीच नाहीयेस, असं म्हणत सागर तिला डिवचत असतो. तिच्यावरती इतकं प्रेशर आणलं जातं, इतकं प्रेशर आणलं जातं की सावनी आता खूपच चिडते आणि ये चल फोन ठेव. यावरती मुक्ता म्हणते मॅडम करून टाका ना पटकन सही, म्हणजे मी मोकळी तुम्ही मोकळे, असं म्हणत ती आता इकडे सही करण्यासाठी सावनीला सांगते. सावनीवरती खूप प्रेशर येत असतं, ए तू जा ग असं म्हणत ती आता इकडे पाहते, तिकडे सई ओरडते, तिकडे मुक्ता, इकडे सागर, तिघं जण मुद्दाम मुद्दाम तिला आता एकदम म्हणजे सईला माहीत नसलं तरी सई आपल्याप्रमाणे करत असते, पण हे दोघं जण तिला मुद्दाम डिवचत असतात. फायनली आता मात्र इकडे मुक्ता सांगते मॅडम तुम्ही पटकन सही करा बरं. मग सावनी ओघाच्या भरात ए कुठे करायची आहे सही, चल सांग बरं, असं म्हणत ती पटकन आता सही करण्यासाठी ती पुढे येते. सही करण्यासाठी पुढे आल्यावरती मग आता तोपर्यंत मुक्ताने सही घेतलेली असते. ॲक्च्युली मुक्ताचं काम झालेलं असतं, पण तोपर्यंत सई रडत असते. सई रडत असते आणि तिला आता भूक लागलेली असते, पण तिला सँडविच खायचं नसतं आणि त्याच वेळेला ती अचानकपणे खाली पडते आणि मग मुक्ता येते, सई सई असं म्हणत ती ज्या वेळेला तिच्या जवळ येते त्यावेळेला सावनी हे बघते आणि आता हिला सईचं नाव कसं काय माहिती, म्हणून ती मुक्ताकडे येते आणि काय ग तुला माझ्या मुलीचं नाव कसं काय माहिती असं म्हणत ती आता मुक्तावरती अटॅक करायला लागते. त्यावरती मुक्ता म्हणते मॅडम अहो हॉस्पिटॅलिटीच्या फॉर्ममध्ये तुम्ही तुमच्या मुलीचं नाव सई लिहिलेत ना, ते मी वाचलं ना, म्हणूनच मी सई सई म्हणत इकडे आले हो, नाहीतर मला कसं कळणार की सई सई आहे म्हणून, असं म्हणत मुक्ता बाजू सावरून नेते. तोपर्यंत सागर हे वाक्य ऐकतो सागरने वाक्य ऐकल्यावरती विषय भरकटवण्यासाठी सागर सावनीला अधिकच चिडवायला लागतो, तिला अधिकच बडबडायला लागतो आणि तिला बडबडत असताना तो आता बोलायला लागतो की सावनी, हे बघ, तू ना कधीही सुधारणार नाहीयेस आयुष्यामध्ये, तू कधीही काहीही करू शकणार नाहीयेस, कारण आदित्य काय, सई काय, कुणीही तुला प्रेम करत नाहीये, कुणीही तुझ्या बाजूने पण नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू ना तुझ्या आयुष्यामध्ये एकटी पडणार आहेस, एकटी. सावनी म्हणते, जा रे, तुला काय माहिती एकटी पडणार आहे. आता कोर्टाकडून उद्या ऑर्डर आली ना की मी आणि सई आम्ही दोघीजणी एकत्र राहणार. कसली एकटी, काय बोलतोयस तू, काहीही गरज नाहीये मला कुणाकुणाचीही. तू हारलेला आहेस, हारलायस म्हणून तू बिथरलायस आणि बिथरलेला तू आता काहीही बोलण्यासाठी प्रवृत्त करतोयस मला, पण मला तुझ्याशी काहीही ऐकायचंच नाहीये, जा चल, असं म्हणत आता मात्र या सगळ्यामध्ये इकडे ती खूप काही बडबडत असते. पण हे सगळं कशासाठी चाललंय, आपल्याला या सगळ्यामध्ये आता नक्की काय हे होणार आहे हे तिला माहीत नसतं. तोपर्यंत मुक्ता आता सईला सांगत असते, खाऊन घे बरं. आणि आता ती लगेचच सँडविच जे आवडत नसतं ते सुद्धा सँडविच मुक्ताच्या हाताने खाते. पूर्णपणे सँडविच संपवलेलं असतं. मग मुक्ता खुश होते, आपल्या मुलीला आपल्याच हाताने भरवल्यामुळे मुक्ताला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर सावनी आता सागरचा फोनवरती बोलता बोलता चिडलेली असते, त्याच्यावरती आरडाओरडा करत असते आणि चिडता चिडता ती फोन कट करते आणि कट करून ती पुन्हा एकदा आपला चेसचा गेम खेळायला लागते. त्याच वेळेला मुक्ता तिकडे येते आणि आता ती सांगते की चेक अँड मेट असं म्हणत मुक्ताने आता चेक अँड मेट केलेलं असतं आणि तिला कळतच नाही की हे सगळं कसं काय घडलं. सावनी तिच्याकडे पाहतच राहते की ही कोण आहे, हिने मला चेकमेट कसं काय केलं, हे कसं काय घडलं. सावनी बघता बघता इकडे तिकडे पाहायला लागते, कोण होती ही आणि अचानकपणे इथे का आली असं म्हणत तिला आता जरा भीतीच वाटायला लागते की नक्की काय घडलेलं आहे, आपल्यासोबत काहीतरी चुकीचं तर नाही ना घडलेलं आहे असा ती विचार करत असते. तोचपर्यंत आता मुक्ता बाजूला येते, आपल्या तोंडावरचं मास्क काढते आणि सावनी, जो गेम तू आमच्यासोबत खेळलास ना तोच गेम आम्ही तुझ्यासोबत खेळलेला आहे. आता लक्षात ठेव, काहीही झालं ना तरीसुद्धा तुला चेकमेट करत मी पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकलेलं आहे. आता कोणत्याही प्रकारे तू माझ्यापासून माझ्या सई माऊला वेगळं करू शकत नाहीये. एक आई आपल्या मुलीसाठी काय करू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण आज तुला मी दिलेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता मुक्ता तिकडून निघायला लागते आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये सई माऊला मी माझ्या ताब्यात घेणार म्हणजे घेणारच असं म्हणत मुक्ताने फायनली आता चेकमेट करत तिकडून पोबारा केलेला असतो. इकडे आता सावनी विचार करायला लागते, हे काय आहे म्हणजे आता हे सगळं कसं काय घडलं, ही कोण होती, ही का इथे आली होती आणि माझ्यासोबत हे का करून गेली, ती विचारच करत असते. आणि त्याच वेळेला ओरिजिनल तिथली वेटर तिकडे येते. ओरिजिनल वेटर येऊन आता इकडे सावनीला बोलायला लागते, मॅम मी काही फॉर्म आणलेला आहे, या फॉर्मवरती जरा तुम्ही सही कराल का? यावरती सावनी चिडते, काय ग, काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्ही सगळेजण याच्यामध्ये किती वेळा येता, तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुमची ही हॉस्पिटॅलिटी भंगार आहे भंगार. आत्ता तुमची एक वेट्रेस माझ्याकडून फॉर्म भरून घेऊन गेली होती, मग आता तू काय आलीस? हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना मी काही सही बी करणार नाहीये. आत्ता सही केली होती, परत परत काय सारखी सारखी सही, सारखी सारखी सही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, नाही मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो आमच्या हॉस्पिटलमधून कोणीही इकडे आलेलं नव्हतं तुमची सही घेण्यासाठी, मी आत्ता पहिल्यांदाच आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते, सावनी काय बोलतेस तू, आत्ता एक बाई आली होती आणि ती सही करण्यासाठी मला इकडे सांगत होती, मग कोण होती ती? आता सावनीला साधारण अंदाज येतो की काहीतरी गडबड झाली. त्याच वेळेला तिचं लक्ष सईकडे जातं आणि ती सईकडे पाहत म्हणते, काय ग, तुला तर सँडविच आवडलं नव्हतं, मग तू सँडविच कसं काय खाल्लंस? तू तर मला म्हणत होतीस की मला पोहे हवेत पोहे हवेत, मग तू सँडविच कसं काय खाल्लंस? यावरती आता ती सईवरती ओरडायला लागते. सई म्हणते, मला मुक्ताई नेहमी सांगायची अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि म्हणून हे अन्न कधीही टाकायचं नाही आणि म्हणून ते मी खाऊन टाकलं. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी विचार करते, न आवडणारं सँडविच खाणारी सई, आत्ता ही स्टाफ म्हणते की आधी कोणी आलं नव्हतं, मग माझी सही कशा ह्याच्यावरती घेतली गेली? सावनी पूर्णपणे बिथरते, काहीतरी आपल्यासोबत गेम झालेला आहे, आपण जो गेम यांच्यासोबत करण्याचा प्रयत्न केला होता तोच गेममध्ये आपण अडकलो की काय? काय झालं होतं, ती मुक्ता होती का आणि मी कोणत्या पेपरवरती सही केलेली आहे? आणि आता हे सगळं बोलल्यावरती मग मात्र आता काहीच कळत नसतं की नक्की काय घडलंय ते, आणि ती पूर्णपणे गडबडते. गडबडलेली सावनी या सगळ्यामध्ये विचार करते, काही नाही, मला कल्याणकर वकिलांना फोन करून हे सगळं सांगायला पाहिजे की नक्की मी कोणत्या पेपरवरती सह्या केल्यात, नक्की माझ्यासोबत काय झालंय ते. आणि आता ती फोन करते, हॅलो कल्याणकर, मला असं वाटतंय की मी दारूच्या नशेमध्ये असताना इकडे मुक्ता आली होती आणि मुक्ताने माझ्याकडून कोणत्या तरी पेपरवरती सह्या घेतल्या. आणि यावरती कल्याणकर म्हणतात, पण मॅडम तुम्ही पेपर वाचले नाहीत का? पेपर न वाचता सह्या कशा काय केल्यात? यावरती सावनी म्हणते, नाही माझं चुकलंच खरं सांगायचं तर, पण ना आता काय उपाय? यावरती कल्याणकर म्हणतात, जे तुम्ही त्यांच्यासोबत केलं ना तेच मॅडम तुमच्यासोबत झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे या सगळ्यामध्ये लगेचच बोलायला लागते ती की नाही नाही, हे असं होऊ चालणार नाही. यावरती तो म्हणतो, पण तुम्ही सह्या कशा केल्यात? मग आता ती सांगायला लागते, काही नाही, मला सागरने कॉल केला आणि मला मुद्दाम या सगळ्यामध्ये भडकवलं आणि सह्या घेतल्या. कल्याणकर म्हणतात, एक्झॅक्टली जो प्रकार आपण त्यांच्यासोबत खेळला होता तोच प्रकार त्यांनी आपल्यासोबत खेळलेला आहे आणि आता बहुतेक त्यांनी तुमच्याकडून अशाच काहीतरी सह्या घेतलेल्या असतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते सावनी, नाही नाही, पण मला या सगळ्यामध्ये हरून चालणार नाहीये, मी नाही असं करू शकत. कल्याणकर म्हणतात, पण आता तुम्ही काय कराल? या सगळ्यामध्ये तुम्ही ऑलरेडी सही करून मोकळ्या झालात ना? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, हो मी सही तर केले पण. कल्याणकर म्हणतात, आता काय पर्याय आहे तुमच्याकडे? कल्याणकरनी हार मानलेली असते, पण सावनी हार मानायला तयार नसते. ती विचार करते, हातातोंडाशी आलेला हा घास मी असा जाऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा हा घास मला या सगळ्यामध्ये माझ्या तोंडात परत पाडलाच पाहिजे. काय करू काय करू काय करू हा विचार ती आता करत असते आणि काहीही घडलं तरी मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ह्यांना उद्ध्वस्त करायलाच पाहिजे हे ती ठरवत असते. पण तोपर्यंत इकडे मुक्ता सागरला सांगते, सागर आपलं काम झालेलं आहे, जे काही आपण नियोजन केलं होतं ते पूर्णपणे यशस्वी झालेलं आहे. सागर म्हणतो, मुक्ता तुमची कमाल, आता आपण हे कोर्टात पेपर सबमिट करूया. मुक्ता म्हणते, लवकरात लवकर हे पेपर कोर्टामध्ये सबमिट केले की आपलं काम झालेलं आहे. सावनीला चितपट करून आपण यश मिळवले. दोघं जण त्यांचं यश सेलिब्रेट करत असतात. तोपर्यंत सावनी आता या सगळ्यामध्ये काय करू, मला हरता येणार नाही असं म्हणत सईला घेऊन ती बाहेर पडत असताना सागर तिला धडकतो आणि सईला आपल्या ताब्यात घेतो. आणि सावनी, आता तू कितीही काहीही करण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला तुला मी अजिबात सोडणार नाहीये, तू या सगळ्यामध्ये माझ्या आता हातातनं सुटू शकत नाहीस असं म्हणत चिडलेला सागर आता सावनीवरती चांगलाच भडकतो आणि तिचा प्लॅन दुसऱ्यांदा फ्लॉप करतो. सईला घेऊन पळून जाण्याचा प्लॅन आता सागरने पूर्णपणे फ्लॉप केल्यामुळे तिला आता काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिथून जाणं भाग म्हणजे तिथून जाताच येत नसतं, त्यामुळे सावनी अडकते. आता कोर्टामध्ये पेपर सबमिट केल्यावरती सईची कस्टडी मुक्ता आणि सागरला मिळाल्यावरती सावनी पूर्णपणे चितपट होणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता फायनली सई कोळ्यांच्या कुटुंबात परत येणार आहे.